तर हॅलो फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे आम्ही सासरवाडीला आणि आज आहे कंदोरी आमची. तर कंदोरीची तयारी चालू आहे इकडं. आता सुरेखा कांदा कापते, इकडे चूल वगैरे पेटवली.
मावशी रडू राहिली. दीदी मावशी सकाळी सकाळी रडायला लागली आज. कांदे कापून मी जाते बाई, आंघोळ करते. जाय मग आंघोळ करून ये. मी चालले आता बाहेर कांदे कापायला हवेशीर.
नाही आले, त्याच्यामुळे पोहे बनवायचं काम चालू आहे.
पोहे बनवायचे अजून.
पोह्यांसाठी काय बनवू राहिले?
पोह्यांसाठी नाही, आज कंदुरी.
<laughs> मग पाहुण्याला नाश्ता तर पाहिजे ना आता थोडं. कंदोरी होईन तुझी 12 वाजता.
पोहे पोहे.
पोहे बनवू राहिलेत आता.
ते अशोक मामाला पण पप्पासारखा बीपीचा त्रास आहे ना, मग ते खावं लागतं थोडं.
त्रास आहे ना. सकाळी सकाळी.
तर आता इकडे चूल पेटवलेली आहे आणि पाणी ठेवलेले आहे आता थोडंसं तापायला.
बाबाचे दात दुखायचे.
आणि इकडं आता मटण धुवून घेतलेलं आहे. तर इकडं चाललंय डिस्कशन, पाय वसरले म्हणले आज कंदोरीची जत्रा आहे म्हणून.
नाही खरंच आज पाय वसरले.
हा ना, नवसाची जत्रा आहे म्हणून वसरले आज.
एवढीच मिरची टाकायची का? इकडं चालू झाली आता कंदुरीची तयारी. कुठं चालली?
तिथं आहे ना मोठी चावी पाय, मोठ्या गाडीची इथं.
मोठ्या गाडीची.
मग तेवढी आता फक्त झाकण ठेव.
टाकलंय शिजायला. अजून अर्धा तास वेटिंग करावं लागेल शिजोस तर. कायला वाटत जाती का? इकडे शिवांश, शिवांश तुला काय झालंय? पप्पा पप्पा नागत आहे का शिवला?
होईल राहतं गोबर.
काय झालं होतं रे? काय लागत होत आईला? मामा. आता जाळ घालायला कोण बसणार आहे इथं? कोणचं मेंबर आहे इथं आता वाट पाहत?
सगळं इथं झालं.
सगळे वेटिंगला आहे. सकाळपासून नाश्ता नाही, काय नाही केला यांनी.
तुम्हाला आणले ना 10-12 वडे खाले.
आम्ही खाले बाई, तुम्ही नाही खाले. तुम्ही खाले नाही वडे.
यांना.
आणि त्या म्हणले आम्हाला मटण खायचंय.
तेवढंच मटण वाचत यांना.
आमचं अर्धी भाकर कमी जाईल.
अर्धी भाकर कमी जाईन म्हणते.
एक भाकर करायचं वाचा ना तुम्ही ते.
हा ना, वडे करायचे होते म्हणून म्हणलं, त्याच्यासाठीच वडे आणले. म्हणलं दोन चार भाकरी वाचून करायचे. काय धावपळ आहे काय मम्मी? काय धावपळ झाली तेव्हा पाहिजे.
सुरेखा आणि अनुष्का इथे ना मदत करू लागते.
सगळ्यात मदत करू लागते म्हणजे.
आणि अश्विनी भाजी बनवते. तर आज
अश्विनी भाजी बनवणार आहे, बाकीचे सगळे काही करणार आहे हाताखाली. इकडे आहे ना आजी ना ते काय बोलत आहे, काय बोलताय तुम्ही? यश, आजी काय सांगतोय? आजी इथं मशीन मध्ये कपडे लावते. इकडे आता प्रियंका मी भाकरी बनवणार आहे तिला. इथं आता आहे ना प्रियंका नैवेद्यासाठी पीठ मळती ना, नैवेद्य बनवायचं आहे, त्याच्यामुळे पीठ मळते. आणि शिवचं काय चालू आहे? शिव, तुला काय लागतं ना सांग, मी देते. शिवडी.
बर बर, चालेल चालेल. आमच्या मुलं लाडका झालाय. तुम्ही कधी आले? हा ना. हाय यश दादा, पाय मशीन मध्ये कसे कपडे लावतो पाय ना, वय ना. यश दादा कसे कपडे लावतो पाय ना, मशीन मध्ये जाय ना, पाय ना, वय ना. ते पाय यश दादाला जमत्या काय पाहिला. हा थांब, माझ्या आजीचा हात बित पाय. काय म्हणले?
काही नाही म्हणलं.
काहीतरी म्हणले ना आता. हा पप्पा दुकानात खरं जायचं असेल जाऊ शकता तुम्ही निवद दाखवून.
ना चालू.
वाटत असेल मला दुकान बंद आहे आज रविवारचं तर.
मला काही नाही, मनापासून ठेवले आज.
आज मनापासून पप्पांनी दुकान फर्स्ट टाइम पप्पांनी मनापासून दुकान बंद ठेवलंय तिथे.
नुसतं मला उतरून घेऊस तर 150 रुपये कमी द्या.
पप्पांनी नवस बोललेला आहे, त्याच्यामुळे पप्पांनी दुकान बी बंद ठेवलंय आज. हाय भाकरी करणार मी घरात. थांब जरा, पातीला सरकले बरं का थोडं. इकडे घ्या,
कुणीकडे गेले रे?
इकडं आलं, इकडं.
हा.
हा इकडं सारखं थोडं, अजून थोडं थोडं.
दाबून पहा ना वरून ड्रेप.
हा झालं झालं झालं.
फडके द्या.
आज स्पेशल अश्विनीच्या हातची भाजी आहे. यस.
घट्ट होईना हा. तर आता मस्त भाजी झालेली आहे रेडी आता.
हा इकडं नैवेद्याची तयारी चालू आहे.
काय नैवेद्य घेतला हातात.
नैवेद्य घेतले हे मावला यांचे नैवेद्य. हा पप्पा झेंडा सकाळीच लावला का?
हा लावलं सगळे.
शेंदूर झेंडा सकाळीच लावलाय. इकडं बसलेत आरामात.
ते विराच्या डोक्यावर घ्या बरं काहीतरी.
डोक्यावर आणेल.
विराज डोक्यावर घ्या काहीतरी. वीरू काय, वीरूचा नवस बोलले होते बाबा, आता फेडायला चाललोय आम्ही.
हा.
वीरूला छान छान कपडे घेतले, पिंपरीच्या आजीने घेतली ही साडी ते.
हम्म. पिंपरीच्या आजीने आणले आम्हाला.
हा तिच्या डोक्यावर मॅचिंग मॅचिंग आणलं बाई.
घे डोक्यावर आपल्या.
वीरूला मॅचिंग मॅचिंग भेटलं.
मी पण आणू का माझ्या डोक्यावर?
हा आण ना टोपी आण तुझी. चला अजून काय राहिलं ते?
हा
कालवण बिलवण.
आणू राहिली.
ते टाकून काळी टाकून आणून राहिले, टाकले ना त्याच्यावर.
कालवण नाही नेती का? तसं नाही,
तिकडे आहे तिकडे. हो गट भरून तांब्यात घ्यावं लागेल ना कालवण.
तांब्या भरून नाही घेती का
हा ना मग घ्या ना, काय घ्यायचं मला नाही माहिती काही.
हो तुम्हाला उपाशी आहे सकाळपासून.
तुमच्या? तर आता आम्ही चालले सगळेजण नैवेद्य घेऊन मंदिरात. चला रे यश, ऊन झाले खूप जास्त आणि ना आता सगळं चालू आहे. मस्त मज्जा, मस्त मज्जा. आणू आणून नैवेद्य घेतले, इकडं ढोलवाले बोलवले. चला चला
चला चला त्याला रस्ता नाही माहिती ना.
चला चला, त्यांना माहिती नाही रस्ता.
टाकून द्या ना गाडी पा. मॅडम चला. चालले आता ऊस मोठा झालाय मागच्या वेळेस. ए तोंडात लागत बर का ऊस. अगं दिदे छोट्या याच्यातून चाल, दिदे छोट्या याच्यातून चाल. नाही येत आहे मसोबा इथंच आहे जवळ वावरत. आम्ही दरवेळेस आल्यावर इथे येतो.
एकमेकांच्या कॅमेरा शूटिंग मध्ये घेऊच नका.
तुमचा मसोबा लय लांब आहे.
दादा माग होय. वर जाय, वर जाय, अशी वर जाय.
तुमच्या हाताने निवड दाखवा.
ए ए पुरी, वर घे ना तिला, घे ना जरा, वर जाय ना.
ए तिला घेऊन जाय ना.
ते सावलीत आण.
बाई पिंपरीची आजी पण आली वीराच्या नवसाला.
दक्षिण आहे ना 101.
दक्षिणा 101 101
रुपये द्या तिकडून बसलेले.
नाही ना, ओ नारळ तर राहील तिथं.
101 मागा द्या.
नारळ राहिला ना अमोलला सांगा बरं तेवढं.
ए नारळ आणायला सांगते ते फोन करून.
कोण तरुण याच्यात पळत पळत जाईल.
त्यापेक्षा पळत पळत जाते जाऊन.
मी तरुण आहे. हा जाई
वय लवकर मग,
टॅबलावर आहे, टॅबलावर.
दर एवढं लाव.
दे बाई, तरुण आहे पळाली.
वय लवकर,
ए तोंडात लागत ते कोण धर.
गाड्या मोडशी ना.
तू स्वतः म्हणली मी तरुण आहे याच्यात मी जाते म्हणली, पण आहे ना ती ना अर्ध्या तासानी तिला सापडलं तर बरं.
सापडलो ना.
असं करायचं
बाबा लय शिकू राहिले हो.
बाशेतला इथं कधी
पूजामध्ये तुम्ही पाहिलं नाही का?
तू तू काढूच नको तिशी, तिकडून जाय मग.
तू तिकडून जाय ना.
असं
बरं, आता हे कुठं मांडू?
दे इकडं माईक.
बरं ठेवा इथं निवड आता. चला
हे राहून द्यायचं का?
हे माऊला
मावलांचे पहिले तिकडे बाहेर ठेवा, मग त्या हाताने तेवढं हे आता
जरा माहिती द्या.
मावला ठेव का हाताने.
निवड ठेवा तिकडे.
असं बघत पाहिजे, नाही तर हे आहे
हा
ते कायम जत्रा करते आपली पहिली.
दिलं.
तर पोरांकडे द्या नारळ फोडायला.
चपला काढून वर ये, पाय पडायला. आणू ये चपला काढून वर पाय
जा तिकडं. चल बाई.
अरे
पडायला.
चल ना. तुला खायचं, तुला खायचं.
म्हसोबा महाराजा काही चुकलं हुकलं असेल तर माफ
काय सत शिकलं, सत
सगळ्यांनी पाय
कर, माफ कर,
शिकलं बुकलं तर माफ कर आणि ना सगळ्यांचं कल्याण होऊ दे,
कल्याण कर असं म्हणायचं असतं.
सुखी ठेव
सुखी ठेव सगळ्यांना.
आणि वीराचा नवस पावन होऊ दे.
चपला घाला, चपला
हॅलो,
घालतो ना.
घातलाय का?
पप्पा दक्षिणा राहिली ना बाबांना द्यायची.
हा ना.
हे बाबा बसले त्याच्यासाठी उठणार नाही बरं का दक्षिणा घेतल्याशिवाय.
ये ना खाली, ये ना खाली, ये ना.
कसं?
दक्षिण दाजी तुमचा तर जसा लय कडक हात म्हणे नाजूक
बाबा वाजवा थोडं म्हणा.
वाजवा थोडं
हात आणि सोडले हो. हा?
काय हे काय मग?
थोडं वाजवा.
त्याला म्हणत्या नाजूक हाताने सोडले हो. निघलं हो खरंच. वाजवा
हे माझे
बाबा भेटली का नाही दक्षिणा?
नाही कुठं काय अजून.
बाबांना दक्षिणा तिकडं नारळ फुटला.
ए, हा ड्रेस आणला का तू?
वीरानाचा मावल्यांच्या.
झाली का भाजी? पाहुणे यायला सुरुवात झाली आहे.
अरे कोणाची आली आता?
हा कोण कार थार कोण घेऊन आले?
अरे कोण घेऊन आलं? ठीक आहे.
सुरत्या नाही, सुरत्या काय चाहिए दुसऱ्याची थार गाडी आली मग कोणची काय आपल्यात नाही कोणची थार.
नाही नाही सर, संगमनेरला आहे ते.
ते चालले वळत ते वळायला आलत वाटत, तेच मी वळायला टायमिंग मध्ये.
काय म्हणता काळे पाहुणे, या ना इकडं. नमस्कार.
मागच नाही, आता जस्ट आलो इकडून, निवद दाखवून आलो.
भाजीची टेस्ट घ्यायला लावली तुम्हाला. मस्त भाजी झालेली आहे, गदगद उकळ राहील. त्याच्या खालचं कमी करा आता.
अरे काल सगळं काढले, अजून काय काढू? देऊ का जाळ लोटून साईडला?
नाही जाळ नका तू,
ऐका पातेला आपल्याला हे सावलीत घ्यायचं.
सावलीत घ्यावं लागल.
ऐका, मला पाहिलं ना याच्यावरला ना तरी काढायची.
हे टोपल्यात ना माझ्या सासूबाईने केलंय आणि सुरेखा ताई ना आम्ही दोघींनी बनवले.
हा इकडं
प्रियंकाने भाजल्या आणि मी आमच्या पण तेवढ्याच झाल्या.
एवढ्या झाल्या आहे. सुरेखा ताईन बनवलं. Happy birthday.
गोल गोल
वीरा वीरू रडती ग, वीरू रडती.
काय झालं काय? सगळ्यांची काही गडबड चालू आहे.
सुरेखाचा चालू आहे भाकरी. हा ना,
माझ्या भाकरीला काही जाळ लागा ना.
गॅस कमी जास्त होतं का?
हा ना, गॅस कमी जास्त होतो.
ते गॅस या कसं होऊ राहिलं?
सुरेखाची चालू आहे इकडे भाकरी.
इथला फॅन बंद करायचा का नाही तर?
राहू दे, राहू दे. इकडे चालली काय गडबड.
जस्ट आता सपना आली आहे आणि आल्या आल्या वीराला घेऊन बसली. आणि किती वाजता निघले होते का सकाळी? लवकर आले मग. वीरूची मावशी आली लाडकी, वीरू लगेच गेली का ग? सगळ्या मावशांकडे जाती वीरू, लागली रडायला. इकडं सगळी घाई गडबड चालू आहे, वाढायची भाकरी थापायची, बरंच काय काय चालू आहे आज. आणि दीदी ते क्या काम आहे आज? अनुष्काला पण खूप जास्त काम आहे आज. अनुष्काच्या मागं फक्त पाणी द्या, वाढून द्या, हेच काम चालू आहे. पिल्लू माझं काम करतो सकाळपासून. भार्गव, आय भार्गव, देवांश, आय देवांश, तुझी गाडी पण आणू, तुला पण सेम अशीच गाडी घेतली मी.
लई शहाणं आहे गं. सगळ्यांकडे
वाजवायची आहे का फक्त?
याला पण आहे ना गाडी तिथं ठेवेल.
सेम अशीच घेतली तुला पण, तुला पण घेतली सेम अशीच.
नाही, आपण वाजू. अरे ते ना
भार्गव गेला काका नाही, आजीकडे गेला तो. इकडं सगळे जेवायला बसले.
नवीन पाहुणे आले हो, त्यांना तुम्ही ब्रेक मारा आता. आम्ही आधी आम्ही जेवतो म्हणा आता.
काय ना, आले की लगेच बसून द्यायचं.
काय ला?
नाही, आता जेवायचं हो, मला भूक लागेल.
हा, आले का लगेच बसवाय नाही यांना बुक.
हे बाकीचे आहे ना वाढून द्यायला.
हा ना, तुम्हाला माग जायचं नाही?
नाही नाही, पुढे.
कस काय पुढे चालेल पा.
आता ताईच्या इकडे जाऊन यायला का? ताईच्या इकडे.
बर.
पिंपरीला कधी येणार तुम्ही?
येऊ ना एका दिवशी, आता वेळ भेटल्या येऊ आता.
काय ते येत्या तुम्ही नुसते मानत्या पाहुणा मध्ये येतो येतो, तुम्ही काय कवा येत्या कोणाला?
आता एवढे तिकडे चक्करच झाला नाही ना. विरू, विरू कशी पाहते?
तुम्हाला वेळ नाही सध्या. हा.
कुत्र काय खात ग विरू?
बुबू आहे बाई, बुबू पाहायचं तुला? चल माझ्याकडे तुला बुबू दाखव.
जा आजीकडे थोड्या वेळ.
चल चल, मी बुबू दाखवते. चल आपण बुबू पाहून येऊ.
जा बुबू पाहुणे जा.
त्या बुबूला मारू बर चालला ते बुबू काय खातो गड्या?
चालले आजी ना ते खेळायला तिकडं. अय भार्गव, भार्गव काकाकडे नाही गेला आज? तिथून त्याला घ्या घ्या म्हणतो, गेला का बाई? माझ्याकडं तर याय ना.
बस बस, याला बसू दे, त्याला बसू दे.
पुढं बसव पुढं. असं कसं नीट बसवा ना, पडन ना.
पडन ना, पडन ना, पडन ना. ए, पाय कर ना सरळ.
नीट नीट नीट. मॅडम हिंडू नका, काम करू लागा, फिरू नका फक्त. आयता आल्या टायमाला तुम्ही कंदुरी खायला.
आपण कामाचीच नाहीये त्याच्यामुळं काम करतो.
कामाचे नाही पण अशा फिरू नका, झालं थोडं वाढून बिडून देऊ लागा.
मग मी आलेच त्यासाठी.
ऐकता घे जेवायला. इसने खाना खाया है, मैं बाकी, तू बाकी.
खायचं बाई, घ्यायचं अशा टायमाला,
घ्यायच्या अशा टायमाला पोट भरून घ्यायचं नाही का?
कारण पूर्ण दिवसभर गर्दी राहते.
आणि ना तर आम्ही सगळे आलो एकत्र आणि मी उद्या जाणार आहे सकाळी.
पुढं माय मावशी लय वरडणार देवान काय झालं?
आज यात्रेसाठी थांबले होते. या तिघी जणी थांबणार, या तिघी जणी मस्त एन्जॉय करते ना.
तू का बरं नाही थांबणार?
मग मला जायचंय.
थांब थोडे दिवस.
अगं नाही ना, ब्लाऊज घेऊन ठेवले लग्नाचे आहे ते शिवायचे मला आता, त्याच्यामुळे 10 तारखेला येणार मी वापस.
ते 10 दिवस 10 तारखेला येणार आहे. परत का?
हा, 9 तारखेपर्यंत ब्लाऊज शिवून.
लग्नाचं नाही थांबणार
तू किती दिवस थांबणार आहे?
मी 10-15 दिवस.
मग येईन ना तू जायच्या 2-3 दिवस येईन आधी. तुम्ही मस्त मज्जा करा. मॅडम तुम्ही कमून लय शांत शांत झालं. झोप आली का तुम्हाला? तुम्हाला झोप आली?
वाढू लागल दोघी जण मस्त बसलाय. मग उद्या गाडीला चल आता जेवायचं.
अरे बाई, मी भाकरी केल्या सकाळपासून, किती काम केलं, पार पायाची 20-25 भाकरी थापले.
किती भाकरी केलं?
मग मोज मी मोजल्या.
5 तर भाकरी. मी बारीक झाले का?
तो सोडू आणि 25 भाकरी थापले.
मी बारीक झाले.
तू बारीक झाली. आणि इकडे या दोघांची चालली वाढायचे हाल. हा
चला बरं.
साडू साडू ना संध्याकाळी जेवायला बसले. सकाळपासून
शेवट शेवट शेवट.
सकाळपासून उपवास धरला होता यांनी. बाक्यावर होते, म्हणले आम्हाला मटण खायचंय का हो? हे बोला ना सुद्धा तयार नाही ना बोलायला.
भूकच केवढी लागली.
बापरे, कोण विरा रडती वाटतं तिकडं. काय तरी झालंय, जाऊ दे. तुम्ही घ्या, तुम्हाला रसा देऊ का? का आधी रसा देऊ का?